श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप प्रयत्न करून खूप छान असे नातेसंबंध जुळवलेले होते आणि खूप छान अशी आपली मैत्री होती, खूप छान असं आपलं नातं होतं, खूप छान असं आपलं भावा बहिणींचंही प्रेम होतं आणि खूप छान असं सासूसुनांचंही रिलेशन होतं. घरामध्ये अगदी गोकुळ नांदत होतं, पण अचानकपणे कोणाची नजर की कोणी काय केलं हे समजायला मार्ग नाही, का कोणाची दृष्ट लागली की कोणीतरी काहीतरी बांधे वगैरे केली, हे काहीच कळत नाही. परंतु आपली जी काही रक्ताची नाती असतील किंवा जी काही प्रेमसंबंधाने जोडलेली नाती असतील ती आपल्यापासून खूप दूर निघून गेली आणि आपली इच्छा आहे की त्या लोकांनी पुन्हा आपल्या जवळ यावं. खूप काही तुमच्याकडे नॉलेज आहे, भरभरून असं तुम्हाला एक्सपिरियन्स आहे आणि तुम्ही जॉब करत आहात, परंतु तुमचा जो कोणी बॉस आहे किंवा जो कोणी तुमचा कलिग आहे त्याला तुमचं कष्ट दिसत नाही, तो विनाकारण तुमचा पदोपदी अपमान करत आहे. तुम्ही कितीही कष्ट केलं तरीही तो तुम्हाला तुच्छ त्याची वागणूक देत आहे, तुम्हाला काडीची किंमत देत नाही. अगदी प्रमोशनची वेळ जरी आली तरीही ज्याला झिरो किंमत आहे किंवा ज्याला झिरो नॉलेज आहे, झिरो एक्सपिरियन्स आहे, अशा व्यक्तीचं नाव तो सजेस्ट करतो आणि त्या व्यक्तीचं प्रमोशन करतो, त्या व्यक्तीला त्या व्यक्तीला इन्क्रीमेंट देतो, पण तुमचा कुठं नाव उल्लेखही करत नाही. जर असं तुमच्या बाबतीतही घडत असेल तर निश्चित हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, भाऊ बहिणीचं नातं किंवा भावाभावांचं नातं इतकं छान असतं की अगदी शेजारी पाजारचे नव्हे तर इतर रिलेटिव्ह जे कोणी आहेत ते तुमचा जे तुमचा आदर्श इतरांना सांगत असतात की पहा रे, ही भावंडे किती छान राहतात, हे भाऊ बहीण किती छान राहतात, या सासूसुना किती छान राहतात, अगदी यांचा आदर्श घेण्यासारखा आहे आणि प्रत्येकाने यांच्यासारखं वागावं. परंतु काय होतं हे माहिती नाही, अचानकपणे असं होतं की हेच नातेसंबंध किंवा हीच प्रेमाची, हीच मैत्रीची नाती किंवा ही रक्ताची नाती ही इतकी दूर निघून जातात. एका ताटात जेवणारे सुद्धा इतके वैरी होतात की एकमेकांचं तोंड पाहणंही त्यांना पसंत नसतं. अगदी तो व्यक्ती समोर जरी आला तरी काय करू आणि काय नको असं होतं. तर हे जर तुमच्या बाबतीतही झालं असेल तर निश्चित मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. फक्त ज्यावेळेस पिरियड, सुतक आणि विटाळ असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तेवढे दिवस जाऊ द्या, त्यानंतर ना पुढच्या शनिवारी उपाय केला तरीही चालेल. तुम्हाला हा जो उपाय हा शनिवारीच करायचा आहे, कारण सर्वांना माहिती आहे शनी महाराज हे जागृत देवस्थान आहे. ते त्याच शनी महाराज म्हणा किंवा मारुतीराया म्हणा, हे जागृत देवस्थान आहे. हे अंश रूपाने पृथ्वीतलावरती वास करतात. आणि हनुमंत महाराज तर हे असे आहेत की भलेही आपण अर्थ हाक जर त्यांना मारली तरीही निश्चित कोणी उभे नाही राहिले तरी ते अंश रूपाने उभे राहतातच. आपण हनुमान चालिसा कितीही भीती वाटली आणि जर म्हटलं तर आपली कितीही मोठी भीती असू द्या ती पळून जाते आणि भीती कुठं होती हेही समजत नाही. त्याचप्रमाणे आपली स्वामी आई आहे, स्वामी आईचं नामस्मरण जरी जरी केलं तरीही आपली भीती क्षणालाही राहत नाही.
तर आजचा जो उपाय आहे हा शनिवारी करायचा आहे. शनिवारचा दिवस हा उपाय तोडगे सेवा करण्यासाठी समर्पित आहे. म्हणून शनिवारी आपण जे कोणते उपाय करतो त्याचे फळ निश्चित आपल्याला लवकर भेटते. तर उपाय काय आहे हे सांगणार आहे. उपायासाठी काय साहित्य लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. तर उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लाल, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचा एक कपडा लागणार आहे. त्यानंतर ना सात अख्ख्या मिऱ्या तुम्हाला लागणार आहे. मिऱ्या ह्या शाबित असाव्यात, मिऱ्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्यानंतर ना तुम्हाला एक चिंचोका लागणार आहे. चिंचोका म्हणजे जे चिंचेमध्ये जो जी बी असते चिंचेची तिला चिंचोका बोलतात. तर एक चिंचोका लागणार आहे. चिंचोका ही किडलेला वगैरे नसावा, चिंचोका व्यवस्थित पाहून घ्या. एकच चिंचोका लागणार आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला लागणार आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला शनिवारी हा जो उपाय आहे हा ब्रह्ममुहूर्तावर केला तर अतिशय उत्तम. पण बहुतेक जणांना ब्रह्ममुहूर्तावरती करणं शक्यच नसतं. दिवसभरात कधीही केला तरीही चालतो. आणि जर प्रदोष काळामध्ये केला म्हणजे साडेपाच ते साडेसातच्या दरम्यान जर अतिशय उत्तम, तेव्हा जरी उपाय केला तरीही त्याचं फळ निश्चित भेटतं. तर तुम्ही तेव्हाही उपाय करू शकता. म्हणजे दिवसभरात कधीही, विशेष वेळ आहे ब्रह्ममुहूर्ताची, त्याचप्रमाणे प्रदोष काळातील, पण ते शक्य नसतंच, बहुतेक जणांना नसतं, वर्किंग असतात काही जण, त्यामुळे शक्य नसतं. तर दिवसभरात जरी केला तरी चालेल. इच्छा महत्त्वाची असते, किती पॉझिटिव्हली करतात ते महत्त्वाचं असतं. तर हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे देवघरामध्ये शांतता असते आणि हा जो उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करण्यासाठी निश्चित शांतता असणे खूप गरजेचे असते. म्हणून तुम्हाला देवघराच्या समोर बसल्याच्या नंतर प्रथम दीप प्रज्वलन करायचा आहे, म्हणजे दिवा लावून घ्यायचा आहे. तेल तेलाचा लावा, तुपाचा लावा, जे तुमच्याकडे शक्य असेल त्याचा दिवा तुम्ही लावू शकता. त्यानंतर धूप असेल तर धूप लावा, अगरबत्ती लावून घ्या. यानंतर एका प्लेटमध्ये जो कपडा तुम्ही घेतला हिरवा, लाल लाल किंवा पिवळ्या रंगाचा, तो कपडा घ्या किंवा एखादी पोटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळून जाते, पोटली जरी आणली तरीही चालेल. तो कपडा घ्या, कपड्यावरती तो चिंचोका ठेवा. सर्वप्रथम चिंचोका ठेवल्याच्या नंतर सात अख्ख्या शापित लवंग सॉरी मिऱ्या घ्यायच्या आहेत. मिऱ्या म्हणजे मसाल्याच्या साहित्यातील एक पदार्थ आहे, दुकानामध्ये सहजरित्या मिळून जातं, कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तर सहजरित्या मिळून जातं. तर त्या अख्ख्या मिऱ्या तुम्हाला सात मिऱ्या त्या चिंचोक्याच्या सोबत ठेवायच्या आहेत. हे ठेवल्याच्या नंतर ना त्याची एक पोटली तयार करायची आहे. पोटली जर असेल तर धागा ओढून मग तोंड बंद करून द्यायचं त्याचं. त्यानंतर ना जर काप कपडा घेतला असेल तर त्या कपड्याची पोटली तयार करायची. ती पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. पो पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे, कोणीही असो, तुमचे मिस्टर असो, तुमची वाईफ असो किंवा तुमचा भाऊ बहीण असो किंवा तुमच्या कामातील एखादा व्यक्ती असो जो ज्याच्यापासून तुम्हाला त्रास होतोय, जो तुमचं प्रमोशन करत नाही किंवा तुमचा साधा सोपा बिझनेस असेल, बिझनेसमध्येही एखाद्याला तुमची प्रगती देखवत नाही आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी इच्छा आहे किंवा जे तुम्हाला जी व्यक्ती हवी आहे त्या व्यक्ती व्यक्तीसाठी तुम्हाला ही इच्छा तुमची जी आहे ही इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि ती व्यक्ती तुम्हाला तुमच्या जवळ हवी आहे हे तुम्हाला बोलायचं आहे. समजा आता मी तुमच्या दाजींचं नाव घेणार तर मी काय बोलणार, माझे पती नाही का, माझे पती, माझे मिस्टर किंवा एखादा व्यक्ती समजा तुम्हाला हवा आहे त्याचं तुम्हाला नाव माहिती नाही, तर जी कोणती व्यक्ती आहे त्या व्यक्तीसाठी तुम्ही ही इच्छा बोलणार आहात. तर ते नाव तुम्ही नाही बोलत तरी चालेल. मूठ अशीच पकडून धरायची. पकडून ठेवल्याच्या नंतर एक मंत्र सांगते, हा मंत्र बोलायचा. ओम रीम रीम क्लीम वशम वशम स्वाहा. ओम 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 रीम क्लीम वशम वशम स्वाहा. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा बोलायचा आहे. एकशे आठ वेळा मंत्र बोलून झाल्याच्या नंतर ना ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला देवघरामध्ये पूर्ण रात्रभर तशीच ठेवायची आहे. म्हणजे शनिवारी आपण उपाय करणार आहोत, शनिवारी पूर्ण वेळ तिथं ठेवायची. तुमचं जेवण वगैरे पूर्ण झाल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही झोपायला जाणार आहात त्यावेळेस ही पोटली घ्यायची आणि तुमच्या उशीखाली ठेवायची. तुमच्या उशीखाली ठेवून तुम्हाला झोपायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही सकाळी रविवारी उठाल, आंघोळ वगैरे कराल, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला ही पोटली तुमच्या सोबत घेऊन जायची आहे. पुन्हा दिवसभर ठेवायची सोबत. महिला असतील तर पर्समध्ये वगैरे ठेवली तरी चालेल, पुरुष मंडळींनी पॉकेटमध्ये किंवा खिशात ठेवली तरीही चालेल. परत संध्याकाळी आल्याच्या नंतर ना पुन्हा देवघरामध्ये ठेवायची, पुन्हा झोपायच्या वेळेस उशीखाली घ्यायची. असं नित्यनियमाने तुम्हाला ला कंटिन्यू करायचं आहे. हे पहा, ते साहित्य काही खराब होत नाही, तुम्ही महिना सहा महिने जवळ ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की ह्या पोटलीचा प्रभाव कमी होत आहे किंवा या पोटलीमुळे मला नाही का खूप फायदा झालेला आहे, पण मला आता दुसरा कोणत्या तरी व्यक्तीसाठी किंवा दुसऱ्या कोणत्या तरी इच्छेसाठी पुन्हा मला नव्याने हा उपाय करायचा आहे, तर तुम्हाला हे सगळं साहित्य काय करायचं आहे, पाण्यामध्ये सोडून द्या किंवा निर्माल्यामध्ये टाकून दिलं तरीही चालेल आणि दुसऱ्या व्यक्तीसाठी दुसरा उपाय करू शकता. हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे चिंचुका, चिंचुका म्हणजे आणि त्याचप्रमाणे मिरी, हे जे साहित्य आहे हे तांत्रिक किंवा मांत्रिक जे कोणते उपाय आपण करतो, जे कोणते तोडगे आपण करतो त्यामध्ये अतिशय महत्त्वाचं काम करतात. अट्रॅक्ट करण्याचं, एखाद्याला खेचण्याचं काम मिरी आणि चिंचोका करत असतो. कोणताही व्यक्ती तुमच्यापासून कितीही लांब जरी असेल तरीही तो तुमच्यापर्यंत येण्यासाठी हे जे दोन साहित्य आहे हे अतिशय महत्त्वाचे आहे. आणि हे साहित्य जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला जी व्यक्ती हवी आहे ती व्यक्ती नक्कीच तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार आहे, तुमच्यापर्यंत येणार आहे. फक्त एक लक्षात ठेवा, उपाय नेहमी चांगल्या गोष्टीसाठी करावा, विनाकारण कुणाला त्रास देण्यासाठी करू नका. जर वाईट इंटेन्शनने जर केला तर निश्चित तुम्हाला त्याचे वाईट परिणामच भोगावे लागणार आहे. दुसऱ्याला जर त्रास द्यायला आपण जर गेलो तर त्याचं त्या त्रासामध्ये प्रथम आपण गुंततो, त्यानंतर तो पुढचा व्यक्ती गुंतेन नाही गुंतेन हे भगवंताला माहिती. पण आपल्याला जाणीवपूर्वक कुणाला त्रास देण्यासाठी उपाय करायचे नाही. फक्त आणि फक्त आपल्याला त्रास होऊ नये, आपली जी काही नातेसंबंधाची लोकं असतील किंवा जी कोणी म्हणजे नातेसंबंध जोडलेले असतील किंवा जे विनाकारण आपल्याला त्रास देत असतील, जे आपले विनाकारण शत्रू झालेले असतील, हे शत्रूंपासून आपली सुटका व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, अतिशय छान असा उपाय आहे, निश्चित करून पहा. उपाय किती दिवस करायचा किंवा ही पोटली किती दिवस ठेवायची, पुन्हा सांगते, ही पोटली तुम्हाला त्रेचाळीस दिवस कंटिन्यू तुमच्या जवळ ठेवायची आहे. त्रेचाळीस दिवस कंटिन्यू तुम्हाला संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही झोपायच्या आधी पोटली मंदिरातच म्हणजे तुमच्या देवघरातच असेल त्यावेळेस तुम्हाला रोज त्रेचाळीस दिवस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीम क्लीम वशम वशम स्वाहा, ओम ह्रीम क्लीम वशम वशम स्वाहा, ओम ह्रीम क्लीम वशम वशम स्वाहा. इथे कोणत्याही व्यक्तीचं नाव घेण्याची गरज नाही, परंतु त्रेचाळीस दिवस कंटिन्यू तुम्हाला असा उपाय करायचा आहे. एखाद्या व्यक्तीने जर तुमचे पैसे घेतले असतील तरीही तो पैसे स्वतःहून आणून देईल, तुम्हाला त्या व्यक्तीच्या घरी जायची सुद्धा गरज नाही, तो स्वतःहून आणून देईल. एखादा व्यक्ती कितीही तुमचा शत्रू असेल तरी तो या उपायामुळे मित्र बनेल. तर निश्चित उपाय करून पहा, कंटिन्यू त्रेचाळीस दिवस करा, खंड पडू देऊ नका. समजा उपाय चालू केला आहे आणि पिरियड मासिक धर्म सॉरी पिरियड किंवा सूतक वगैरे आलं, विटाळ आलं तर काय करायचं, तेवढे दिवस स्किप करा, पुढं तेवढे दिवस ॲड करा, असं केलं तरीही चालतं. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.